सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त पेडगावकरांचं काल ओपनचं आणि आज या ठिकाणी आदतचं मैदान संपन्न झालं. 2 दिवस 2 मैदानं संपन्न झाली. सुंदर असं आयोजन आणि नियोजन केलं आणि सुंदर अशी मैदानं संपन्न झाली. त्यात काल ओपनचं झालं, आज आदतचं झालं. या आदतच्या फायनलचा निकाल पंचांनी एकत्र येऊन एकमत करून या ठिकाणी आणून दिला. जवळपास ह्या आदतमध्ये 1100 बैलगाडी मालकांनी या मैदानात सहभाग नोंदवला. त्या 1100 बैलगाडी मालकांच्या 100 गट झाले, 10 सेमी झाले आणि एक फायनलचा फेरा या ठिकाणी पळून आला. अतिशय सुंदर असं मैदान संपन्न झाले. या मैदानासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला बैलगाडी मालकांनी, चालकांनी, समस्त चाहत्यांनी. ज्यांचं ज्यांचं या मैदानासाठी सहकार्य लाभलं त्या सर्व ज्ञात अज्ञातांचं संयोजक, आयोजक कमिटी, समस्त ग्रामस्थ मंडळ पेडगाव यांच्या वतीनं प्रथमतः मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी मैदानची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर असं मैदान संपन्न झालं. या मैदानचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या आदत मैदानात 9 आणि 10वा क्रमांक या ठिकाणी विभागून दिला जातोय. दोन गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या. या दोन गाड्यांना 9 आणि 10 क्रमांक विभागून दिला जातोय आणि या दोन गाड्यांच्यासाठी ढालीसाठी आणि चषकसाठी चिठ्ठी टाकली जाणार. पहिली गाडी तास क्रमांक 9 वरून धावली गाडी डबल महाराष्ट्र आणि हिंद केसरी एकनाथ दादा पाटील नंद्या ग्रुप कंदूर आणि दुसरी गाडी तास क्रमांक 10 वरून धावली गाडी वकील फॅन्स क्लब शेटफळे आटपाडी. या दोन्ही गाड्यांना 9 आणि 10 क्रमांक विभागून दिला जातोय.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पाल्या. तास क्रमांक 9 वरती गाडी पाली डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा पाटील कंदूर आणि उर्मिला ताई माणिक शेठ गायकवाड मोटोरा फार्म चिंचाळे सिगोमा यांचा ठिकाणी राजापाल आणि चतुर्ला बापूसाहेब वाडळे वाघोली कळंबी अमित शेठ वाडळे बाजी शाहू ग्रुप तळेगाव यांच्या ठिकाणी चिमण्या पाला. आणि दुसरी गाडी जी या ठिकाणी विभागून क्रमांकाची गाडी आहे ती तास क्रमांक 10 वरून पाहिली गाडी वकील फॅन्स क्लब शेटफळे आटपाडी यांचा या ठिकाणी वकील आणि त्याच्या जोडीला अमोल पैलवान अमर फौजी कनेरखेड यांचा तेजाबाई हे आजच्या मैदानातील 9 आणि 10व्या क्रमांकाचे विभागून क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातला 8व्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक 1 वरून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न सुखदेव सुपनार मंगळवेढा रेड्डे दत्ता मोटेश्वर नंदेश्वर या मैदानात आजच्या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर अशी गाडी तास क्रमांक 1 वरती पब्लिकनं पळाली. गट सुद्धा त्या ठिकाणी कडनं काढला, सेमीला मधनं पळाली, परत एकदा फायनलला या कडेला पळाली. सुंदर अशी गाडी पाहिली आयुष्य जय बापू तळेकर विंग जाधव साहेब जाधव आणि बाळासाहेब जाधव यांच्या ठिकाणी सेवा पाला आणि त्या जोडीला सूरज भैया काटे चेतो ग्रुप कोडोली यांच्या ठिकाणी छोटा चित्तर पाला. छोटा चित्तर आणि सेवा आजच्या भव्य दिव्य अशा पेडगावकरांच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील 7वा आणि 6वा क्रमांक या ठिकाणी दोन गाड्यांना विभागून दिला जातोय.
त्या दोन गाड्या तास क्रमांक 2 वरून धावली गाडी ओम श्री चैतन्य कानिफनाथ प्रसन्न भार्गव सोमनाथ पाटील ईगल ग्रुप 2277 दाभा बापसई आदित्य आवाड नाशिक. आणि तास क्रमांक 5 वरून धावली गाडी श्रीनाथ मस्को प्रसन्न सोम जगदीश बापू शिंदे उरळी देवाची बापूशेठ आंबेकर वडकी पुणे. या दोन गाड्यांना सहावा आणि सातवा क्रमांक विभागून दिला जातोय.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पाहिल्या. त्यामध्ये तास क्रमांक 2 वरती गाडी पाहिली ओम श्री चैतन्य कानिफनाथ प्रसन्न भार्गवी सोमनाथ पाटील ईगल ग्रुप 2277 दाभाड नपसई यांचा या ठिकाणी नंदन 2277 पाहिला. आणि तिथून आदित्य सेठ आवाड नाशिक यांचा हिंदकेसरी पाखऱ्या 7171 पाहिला. आणि दुसरी गाडी या ठिकाणी सामन्यातली 6 आणि 7 साठी तास क्रमांक 5 वरती पाहिली. ती गाडी आहे नाचाय प्रसन्न सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांचा घरचा साथ पाला सोन्या 2211 सोन्या आणि शिव. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सहाव्या आणि सातव्या क्रमांकाची विभागून क्रमांकाची मानकरी ठरली.
आजच्या मैदानातील सुंदर असं भव्य आणि दिव्य पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पंचम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन रायफल ग्रुप तिडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली छत्रपती संभाजीनगरहून या ठिकाणी बैल पळाला आणि आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 1100 गाड्यांमध्ये फायनलला पात्र ठरला. मालकाचा या ठिकाणी आनंद गगनात मावना असा रायफल ग्रुप तिडे छत्रपती संभाजीनगर वैजापूरकरांचा या ठिकाणी वजीर आणि तिथून सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन यांचा शिवपाला शिव आणि वजीर आजच्या पेडगावकरांच्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी वैभव डमरे सूरज शेठ सावंत कुमारी रिया जयेश पाटील साहिल विजय पाटील सोनारपाडा शिवा ग्रुप बिदाल या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली निलेश शेठ जगदाळे बबलू शेठ जगदाळे संग्राम ग्रुप शिरवडे यांचा या ठिकाणी संग्राम पाला आणि त्याच्या जोडीला कुमारी रिया जय शेठ पाटील सोनारपाडा साहिल विजय पाटील सोनारपाडा शिवा फॅन्स क्लब बिदाल सूरज सावंत अशोक सावंत संजय शेदार दैवडीकरांचा या ठिकाणी चेडा पाला. चेडा आणि संग्राम आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न पैलवान ग्रुप चौहाडी संजय शेठ गाराई गारळेवाडी कुमारी स्नेहा सुदाम चव्हाण उजनी रिया जयेश पाटील साहिल विजय पाटील सोनारपाडा या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली रिया जय शेठ पाटील सोनारपाडा साहिल विजय पाटील सोनारपाडा शिवा ग्रुप बिदाल स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक यांचा या ठिकाणी बादशाह पाला आणि तिथला पैलवान ग्रुप संजय शेठ गारळे गारळेवाडी चोराळीकरांचा जुगार पाला. जुगार आणि बादशाह आजच्या भव्य दिव्य अशा पेडगावकरांच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं भव्य आणि दिव्य सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक 8 वरून धावली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न साई संदीप पवार वडोली निळेश्वर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली तास क्रमांक 8 वरती शरदराव पुरकर नाशिक एक्सप्रेस विराट पाला आणि त्या जोडीला साई संदीप पवार वडोली निळेश्वर यांचा शंभू पाला. विराट आणि शंभू आजच्या भव्य दिव्य अशा पेडगावकरांच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं भव्य आणि दिव्य जनतेच्या हृदयातलं मानाचं हिंद केसरी पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा एक आदत एक बैल या मैदानातला प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वरून धावली गाडी कुमार आयुष अमर माळी भोपर, संदीप बाय माळी भोपर, इंजिनियर अमोलभाऊ राठोड वादळ ग्रुप पोखरी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली आयुष अमर माळी भोपर, संदीपबाई माळी भोपर, तेजस मामा मारुती कोमणे कोराळे यांचा ठिकाणी हरण्या पाला आणि तुला इंजिनियर अमोलभाऊ राठोड पोखरे छत्रपती संभाजीनगर यांचा देवा पाला. देवा आणि हरण्या आजच्या पेडगावकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आणि प्रथम क्रमांकासाठी सुंदर असे गाडी पावली छोटू ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं सुंदर असं मैदान संपन्न केलं त्याबद्दल या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. या चला बक्षीस सोहळा.